नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. लोकसभेच्या मतदानाचा चौथा टप्पा आज पार पडला. महाराष्ट्रामध्ये बीडसह 11 मतदारसंघामध्ये मतदारांनी मतदानाचं कर्तव्य पार पाडलं. बीडची निवडणूक महाराष्ट्रासाठी अत्यंत महत्त्वाची होती. 2009मध्ये इथे जातीय ध्रुवीकरणाचा प्रयत्न झाला. 2024मध्ये त्याची पुनरावृत्ती होताना दिसली. ज्येष्ठ नेते शरद पवार यांचे चेले मनोज जरांगे पाटील या जातीय ध्रुवीकरणासाठी प्रचंड आटापिटा करत होते. मराठा आणि मुस्लिमांची मोठ बांधण्याची भाषा करत होते. परंतु मतदारांचा एकूण जर कल आपण पाहिला तर या जातीय राजकारणाचं थडगं बांधण्याच्या दृष्टीने मतदारांनी मतदान केलेलं आहे आणि या निवडणुकीचे निकाल या जातीय राजकारणाचा अंत करणारे ठरतील. 2009च्या लोकसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे सुरेश धस विरुद्ध भाजपचे Gopinath Munde अशा प्रकारचा सामना होता. वाजवा तुतारी हटवा वंजारी ही घोषणा देण्यात आली होती आणि मराठा विरुद्ध वंजारी अशा प्रकारचं चित्र निर्माण करण्याचा प्रयत्न झाला होता. परंतु बीडच्या मराठ्यांनी हा प्रयत्न उधळून लावला. या निवडणुकीमध्ये Gopinath Munde चांगल्या मताने विजयी झाले. त्यावेळी जे सुरेश धस Gopinath Munde यांच्या विरोधात लढत होते तेच सुरेश धस या निवडणुकीमध्ये म्हणजे 2024च्या निवडणुकीमध्ये भाजपच्या उमेदवार पंकजा मुंडे यांच्यासाठी प्रचार करताना दिसत आहेत. राज्यातल्या महायुती सरकारने मराठा समाजाला आरक्षण जाहीर केल्यापासून मनोज जरांगे पाटील हे बेरोजगार झालेले आहेत. ते सतत आपलं अस्तित्व दाखवण्यासाठी धडपडत असतात. प्रकाशझोतामध्ये राहण्यासाठी जळजळीत विधानं करत असतात. मनोज जरांगे पाटील यांनी बीड जिल्ह्यामध्ये एक प्रश्न विचारला, मराठा आणि मुस्लिम एकत्र आले तर खाली राहतं काय? मनोज जरांगे पाटील यांनी या निवडणुकीच्या दरम्यान मराठा समाजाला एक मंत्र दिला होता. हा मंत्र होता, मराठा विरोधकांना पाडा आणि आपली ताकद दाखवा. परंतु मराठा समाजाने हा मंत्र काही फार मनावर घेतलेला दिसत नाहीये आणि त्याच्यामुळे मनोज जरांगे पाटील हे प्रचंड अस्वस्थ आहेत. मुस्लिम आणि मराठे यांना राजकीयदृष्ट्या एकत्र आणण्याचा राजकीय विचार या मातीत कोणी पेरला? औरंगजेब आणि अफजल खान यांचा पुळका कोणाला आहे हे महाराष्ट्र पुरता जाणू नये. हा ब्रिगेडी विचार महाराष्ट्राच्या मातीमध्ये रुजावा याच्यासाठी एक नेता गेली अनेक वर्ष प्रयत्न करतोय, परंतु ते शक्य होत नाहीये, कारण ही माती छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेली माती आहे. बीड लोकसभा मतदारसंघामध्ये वारंवार मराठा विरुद्ध वंजारी अशा प्रकारचं ध्रुवीकरण का केलं जातं याचं उत्तर जर आपल्याला शोधायचं असेल तर मतदार संख्येनुसार बीडमध्ये जातीय बलाबल लक्षात घेतलं पाहिजे. बीडमध्ये मराठा समाजाचे साधारण 6.5 ते 7 लाख मतदार आहेत. वंजारी समाजाचे साधारण 4.5 लाख मतदार आहेत. ओबीसी समाजाचे मतदार साधारण 3.5 ते 4 लाख आहेत आणि मुस्लिम मतदार साधारण 2.5 ते 3 लाख आहेत. बीडमध्ये असाही एक समाजगट आहे ज्याची फार चर्चा होत नाही, परंतु बीडमध्ये त्या समाजगटाचे मतदार बऱ्यापैकी आहेत. बीडमध्ये 1.5 लाख ब्राह्मण मतदार आहेत. बीडमध्ये आज मतदान पार पडलं. या मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा वाजवा तुतारी हटवा वंजारी ही घोषणा फिरवली जात होती. इथे मराठा विरुद्ध वंजारी अशा प्रकारचा संघर्ष निर्माण करण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा झाला आणि त्याच्याआधी मराठा आणि मुस्लिमांचं ध्रुवीकरण करण्याचा सुद्धा प्रयत्न झाला. मनोज जरांगे पाटील ठिकठिकाणी पुन्हा एकदा सांगत फिरत होते, पाडा आणि ताकद दाखवा. अर्थात कोणाला पाडा आहे ते सांगत नव्हते, परंतु त्यांचा रोख कोणाच्या दिशेने आहे हे समजणं फार कठीण नव्हतं. इथे दोन प्रमुख उमेदवार आहेत, पंकजा मुंडे आणि बजरंग सोनावणे. बजरंग सोनावणे हे मराठा समाजाचे आहेत. अलीकडे मनोज जरांगे पाटील यांनी आरक्षणासाठी जे आंदोलन केलं आणि त्या आंदोलनादरम्यान त्यांनी जी मागणी केली होती की मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र द्या, तर या आंदोलनादरम्यान बजरंग सोनावणे यांनी कुणबी प्रमाणपत्रसुद्धा घेऊन ठेवलेलं आहे. त्यामुळे मतदारांनी त्यांना मराठा समजून मतदान केलं की कुणबी समजून हे कळायला काही मार्ग नाही आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्र गटाने बीड लोकसभा मतदारसंघामध्ये जो जातवादी प्रचार केलेला आहे त्या प्रचाराची दखल कधी काळी शरद पवारांचे चेले असलेल्या Dhananjay Munde यांनी सुद्धा घेतलेला आहे. काल परवा बीडमध्ये Dhananjay Munde यांची जबरदस्त प्रचारसभा झाली. या प्रचारसभेमध्ये Dhananjay Munde यांनी शरद पवारांना जाहीरपणे प्रश्न विचारला की तुमच्या मनामध्ये आमच्याबद्दल इतका द्वेष का? आता या वाक्यामध्ये जो आमच्या आहे तो आमच्या म्हणजे मुंडे यांच्या कुटुंबियांबद्दल नाही, आमच्या म्हणजे आमच्या समाजाबद्दल. शरद पवारांची एक मुलाखत अलीकडेच खूप गाजली. त्या मुलाखतीमध्ये शरद पवार Dhananjay Munde यांचा उल्लेख छोट्या समाजातील तरुण असा करतात. कदाचित हा उल्लेख Dhananjay Munde यांच्या वर्मी लागला असावा. बीडमध्ये जातीचा मुद्दा पेटावा म्हणून जसे काही लोक प्रयत्न करत होते, तसेच काही लोक हे वातावरण निवळावं म्हणून प्रयत्नशील होते. साताऱ्याचे छत्रपती उदयनराजे यांनी बीडमध्ये एक जबरदस्त प्रचारसभा घेतली. दिवंगत भाजप नेते Gopinath Munde आणि उदयनराजे यांचे अत्यंत जिव्हाळ्याचे संबंध होते आणि याच संबंधाची आठवण ठेवत उदयनराजे यांनी पंकजा मुंडे यांच्याआधी ही प्रचारसभा घेतली. या प्रचारसभेसाठी जेव्हा उदयनराजे यांचं आगमन झालं तेव्हा मराठा समाजाने त्यांचं भव्य दिव्य स्वागत केलं. या प्रचारसभेमध्ये उदयनराजे यांनी असं आवाहन केलं की पंकजा मुंडे यांना जबरदस्त मताधिक्याने निवडून द्यावं. महाराष्ट्रामध्ये असा एक नेता आहे, जेव्हा त्याला लक्षात येतं की आपला पक्ष माती खाणार आहे तेव्हा हा नेता जातीची नखं बाहेर काढायला लागतो. बीडमध्ये तसा जोरकस प्रयत्न झाला, परंतु या संपूर्ण प्रकरणामध्ये पंकजा मुंडे यांची भूमिका अत्यंत समंजस होती. त्यांनी एक ताजं विधान केलेलं आहे की बीडचा मतदार हा समंजस आहे, त्याला ठाऊक आहे की मतदान कुठे करायचं. मतदानाच्या चौथ्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रातील 11 मतदारसंघांसाठी दुपारी 1 वाजेपर्यंत साधारण 31% मतदान झालं होतं असे आकडे बाहेर आलेले आहेत. अर्थात चौथ्या टप्प्यासाठी जे मतदान आहे ते समाधानकारक राहील अशा प्रकारची दाट शक्यता आहे. बीडमध्ये पंकजा मुंडे यांची परिस्थिती भक्कम आहे. पंकजा मुंडे यांचा जर या निवडणुकीमध्ये विजय झाला तर बीडच्या मतदारांनी जातवादी राजकारणाच्या विरोधात मतदान केलं असा अर्थ आपण काढू शकतो. बीडमधली ही निवडणूक महाराष्ट्रातल्या जातवादी राजकारणाची अखेर करणारी निवडणूक ठरावी या अपेक्षेसह News Danka च्या या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.